श्रावण महिना संपताच वेध लागतात ते भाद्रपदात येणाऱ्या गौरी गणपतीचे. गणपतीच्या आगमनाने तीन दिवसांनी येणारी गौराई कधी कधी तिथीच्या बदलाने मागे पुढे निसर्गाचेच रूप आहे. तिचीही रूपे वेगवेगळी आहेत. गणपतीच्या आदल्या दिवशी हरतालिका पूजनाने शंकराला प्रसन्न करणारी उमा गणपतीच्या आगमनानंतर लगेचच आपल्या मुलाचा विरह सहन न होऊ की काय, तर तीही आपल्या भेटीला येते. तिच्या येण्याची वाट प्रत्येक स्त्री पाहते, कारण ती माहेरवाशीण असते ना. ऋण झुण त्या पाखरा जा रे माझ्या माहेरा, आली गौराई अंगणी घाली लिंब लोण सडा, अशी अनेक गाणी गौराईवर रचली गेली आहेत. आज गौराईच्या आगमनाने कोकणात एक वेगळेच वातावरण या दिवशी सासूरवाशीण आणि माहेरवाशीण यांमध्ये पाहायला मिळते.
गणपती बरोबर येणारी गौरी म्हणजे सासूरवाशिणीला माहेरी जाण्याचा हक्काचा दिवस आणि गृहिणींसाठी पर्वणीच असते. महाराष्ट्रात गणेशोत्सवामध्ये गौरीचे आगमन समस्त महिला वर्गाचा आनंद द्विगुणित करते. गौरीपूजन हे गणपती उत्सवातील एक अविभाज्य अंग आहे. खास करून कोकणात गौरीच्या आगमनाला अनन्यसाधारण महत्त्व असते. स्त्रिया गणपती शेजारीच गौरीची स्थापना करण्याची सोय करतात. गौरीचे आगमन म्हणजे स्त्रियांसाठी आनंदाचीच पर्वणी असते. कोकणात गौरीच्या दिवशी माहेरी आलेल्या स्त्रियांसाठी व गौराईसाठी घराघरांमधून मांसाहाराचा बेत आखला जातो. कोकणात गौरींच्या दिवशी मांसाहाराचा बेत करण्याची प्रथा ही एक आश्चर्यकारक व इतरांपेक्षा वेगळी असलेली प्रथा आहे. पेण तालुक्यात आज सर्वत्र गौरीच्या पूजनाने वातावरण मंगलमय झाले आहे. नवीन सासूरवाशिणीला वौसा देण्यासाठी सूप खरेदीसाठी देखील स्त्रियांनी गर्दी केली होती. सकाळपासूनच गौरीला सजवणे ते गौरीच्या नैवेद्यासाठीच्या खाद्यपदार्थांची तयारी करण्यापर्यंत तसेच गौरी पूजनासाठी स्त्रियांची लगबग सुरू होती. दुपारी बाराच्या सुमारास सर्वत्र गौरीची आरती होऊन नैवेद्य दाखविला गेला. त्यानंतर माहेरवाशिणीचा हा एक हक्काचा दिवस असल्याने त्यानिमित्ताने या दिवशी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. गौरी गणपतीच्या विविध गाण्यांवर फेर धरून या महिला नृत्य करून गौराईचे जागरण करतात आणि रात्रभर माहेरवाशिणी स्त्रिया गौरीच्या आगमनाचा मनोमन आनंद लुटतात. एकंदरीत काय तर गणेशोत्सवाचा आनंद गौराईच्या आगमनाने द्विगुणित होतो.
तर अशाच अनेक ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.